माननीय आमदार राजेश पाडवी यांच्या नेतृत्वात रास्ता रोको करण्यात आले. आमदार राजेश पाडवी यांचं सरकारविरोधात अंकलेश्वर बऱ्हाणपूर रोडवर कुकरमुंडा फाट्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कायमस्वरूपी नोकरी द्या, पेसा भरती त्वरित करण्यात यावी याकरता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ. राजेश दादा तुम.
ते ओलांडतील, त्यांना भविष्यामध्ये कुठेही नोकरी मिळणार नाही, अक्षरशः रस्त्यावर येतील. आम्हाला ते मुलं त्या ठिकाणी फोन करून करून रडून सांगतायत. अक्षरशः दुःख वाटतंय की आम्ही सत्ते म्हणजे सत्तेत असून आणि आमदार असून आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ शकत नाही अशी खेद वाटते. म्हणून आज त्यासाठी मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, आदिवासी बांधवांना ह्या ठिकाणी घेऊन आज बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवे त्या ठिकाणी आम्ही चक्काजाम केलेला आहे. शासनापर्यंत आमच्या आदिवासींचा आवाज त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि त्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन आमच्या मुलांना न्याय दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.